तर श्रोते हो नमस्कार. आमच्या युववाणी कार्यक्रमात आम्ही आमच्या सर्व आकाशवाणी श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. श्रोते हो, आज आपण आलेलो आहोत Indian Institute of Mass Communication या संस्थेत आणि आज आपल्या सोबत आहेत Indian Institute of Mass Communication सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर विनोद निताडे आणि आज आपण त्यांच्याकडनं या संस्थेविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, सर्वप्रथम आम्हाला सांगा, हे जे मास कम्युनिकेशन हे जे क्षेत्र आहे आणि ही जी संस्था आहे या संस्थेबद्दलची आम्हाला माहिती सांगाल?
Indian Institute of Mass Communications अर्थात भारतीय जनसंचार संस्था हे मुख्यतः एकोणीसशे पासष्ट मध्ये भारत सरकारने माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत सुरू केलेलं एक स्वायत्त संस्थान आहे. सुरुवातीला याचं स्वरूप केवळ संवाद आणि त्याच्याशी संबंधित क्षेत्रात प्रशिक्षण देण्यासाठी झालं, पण तदनंतर विद्यार्थ्यांना देखील संवाद आणि पत्रकारितेचं प्रशिक्षण मिळावं याच्यासाठी ही संस्था कार्यरत आहे. या संस्थेचं भारतभर पाच उपकेंद्र आहेत. म्हणजे मुख्य केंद्र याचं दिल्लीला आहे हेडक्वार्टर, आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये अमरावतीला, त्यानंतर जम्मू काश्मीर जम्मूमध्ये एक सेंटर आहे, सोबतच कोट्टयममध्ये देखील आहे आणि त्या व्यतिरिक्त ढेकनालमध्ये एक सेंटर आहे. तर असे हे पाच केंद्रावरनं अभ्यासक्रम चालवले जातात. विशेषतः पत्रकारिता हा केंद्रबिंदू मानून या संस्थेमध्ये हे कोर्सेस चालतात, ज्यात पदव्युत्तर डिप्लोमा हा दिला जातो, म्हणजे पी जी डिप्लोमा दिला जातो, हा एक वर्षाचा असतो. आणि या एक वर्षानंतर विद्यार्थी पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये आपल्या करिअर्स निवडतात आणि एक उत्तम प्लेसमेंटचं संस्था म्हणजे प्लेसमेंट देणारी एक संस्था म्हणून विद्यार्थी याच्याकडे बघतात. त्यामुळे देशभरातले विद्यार्थी या अभ्यासक्रमाकडे गर्दी करतात आणि मोठ्या संख्येने येतात.
तर या संस्थेमार्फत कुठले कोर्सेस इथे चालवल्या जातात आणि त्याची ॲडमिशन प्रोसिजर कशी असते याबद्दल आम्हाला सांगाल?
हा, या संस्थेतर्फे मुख्यतः हिंदी आणि इंग्रजी अशा दोन भाषेमध्ये डिप्लोमा कोर्सेस चालू जा चालवल्या जातात. त्या व्यतिरिक्त प्रादेशिक भाषेमध्ये देखील कोर्सेस आहे. जसं मराठीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी पत्रकारिता हा अभ्यासक्रम आहे, उर्दू पत्रकारिता हा अभ्यासक्रम आहे. त्यानंतर रेडिओ आणि टेलिव्हिजन या क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर त्याच्यासाठी एक स्वतंत्र डिप्लोमा अभ्यासक्रम आहे. आता अलीकडं डिजिटल जर्नलिझम नावाने देखील एक अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना प्रादेशिक भाषेमध्ये देखील आहे आणि ज्याला आपण म्हणू की नॅशनल लेवलचे अभ्यासक्रम करायचे आहेत ते देखील अभ्यासक्रम या संस्थेतर्फे चालवले जातात.
तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा एक डिप्लोमा कोर्स आहे, तर मग याची ॲडमिशन प्रोसिजर कशी असते?
याची प्रवेश परीक्षा जी आहे तर आता अलीकडं C U T P G अंतर्गत म्हणजे केंद्रीय पातळीवर एक विद्यापीठांची एक जे विद्यार्थी असतात ते एक एंट्रन्स परीक्षा देतात. त्या एंट्रन्स परीक्षेतनं जे विद्यार्थी उत्तीर्ण होतात ते विद्यार्थी या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकतात. मात्र कटऑफ जो असतो, जसं इंजिनिअरिंग मेडिकलला विद्यार्थी प्रवेश घेताना त्यांना त्यांचं स्कोरिंग करावं लागतं. तर त्या स्कोरिंगनुसार मग त्या विद्यार्थ्यांना या कोर्सला प्रवेश घेता येतो. हा प्रवेश घेताना होतं काय की ज्यांचे चांगले पर्सेंटेज असतात ते विद्यार्थी त्यांचे केंद्र निवडू शकतात. जसं की काही विद्यार्थ्यांना दिल्ली याच केंद्रामध्ये अभ्यासक्रम करायचा आहे, काहींना अमरावती केंद्रामध्ये करायचा आहे, काहींना जम्मूच्या एक आमच्या रिजनल सेंटरला करायचा असेल, काहींना कोट्टेमच्या करायचं असेल किंवा ढेकनालच्या करायचं असेल, तर विद्यार्थी त्यांच्या चॉईसप्रमाणे हे निवडतात. आणि हे निवडत असताना मात्र एक दक्षता घ्यावी लागते की त्या त्या रिजनल सेंटरला तो कोर्स असला पाहिजे. जसे की आता अमरावती रिजनल सेंटर आहे, तिथे तीन अभ्यासक्रम आहेत, एक इंग्रजी, दुसरा हिंदी आणि तिसरा मराठी. म्हणजे तिन्ही विषयामधला हा पत्रकारिता अभ्यासक्रम इथे चालतो. मात्र त्याला जर जम्मूमध्ये जायचं आहे तर तिथे त्याला डिजिटल मीडिया आहे, त्याला हिंदी आहे आणि इंग्रजी आहे, तिथे मराठी नाही आहे. आणि जर उर्दूचा विद्यार्थी असेल आमचा तर तो उर्दूचा विद्यार्थी फक्त ते दिल्लीला आहे. तर त्याच्यामुळं विद्यार्थ्याला जर तो रिजनल लेवलचा आहे तर त्याला ते लक्षात ठेवायचं आहे. आता अलीकडे काय झालंय की जसं भारतीय जनसंचार संस्थान ही स्वायत्त संस्था होती, आता मागल्या वर्षी याला युजीसीने स्वायत्त विद्यापीठ म्हणून दर्जा दिलेला, म्हणजे डीम्ड टू युनिव्हर्सिटी, ज्याला आम्ही समविश्वविद्यालय असं म्हणतो. त्याच्यामुळे आता हे विद्यापीठाचा दर्जा, केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा मिळालेला आहे. आणि त्याच्यामुळे काय झालंय की रिजनल सेंटरला मग आम्ही काय केलं की सीयूटी पीजी व्यतिरिक्त, म्हणजे रिजनल सेंटर त्याच ठिकाणी आहे, म्हणजे मराठीचा अभ्यासक्रम अमरावतीलाच आहे, तर महाराष्ट्रातले विद्यार्थी थेट त्या रिजनल सेंटरला जाऊन प्रवेश घेतील, त्यांच्यासाठी सीयूटी पीजी नाही. मात्र अन्य जे कोर्सेस आहेत ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की हिंदीचा किंवा इंग्रजी किंवा डिजिटल जर्नलिझम करायचा असेल किंवा त्याला टी व्ही किंवा रेडिओमध्ये करिअर करायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांना सीयूटी पीजी द्यायचा आहे. मात्र मराठी, उर्दू आणि मल्याळम या भाषेमध्ये जर त्याला पत्रकारितेचा अभ्यासक्रम करायचा असेल तर त्याने त्या त्या सेंटरला जावे आणि त्या ठिकाणी प्रवेश घ्यावा.
आता हे जे मास कम्युनिकेशन क्षेत्र आहे, तर या क्षेत्रात हे मास कम्युनिकेशन केल्यावर कुठल्या कुठल्या करिअरच्या संधी ते उपलब्ध आहेत मुलांसाठी? एंटरप्रेन्योरशिप किंवा कुठलं प्रॅक्टिकल एक्सपोजर त्यांना मिळू शकतं?
हा हा अभ्यासक्रम केल्यावर बघा अफाट रोजगाराच्या संधी विद्यार्थ्यांना आहे. एक विद्यार्थ्यांना असं वाटतं की पत्रकारितेचा अभ्यासक्रम केला की फक्त पत्रकारच होता येतं, पण पत्रकाराच्या व्यतिरिक्तही म्हणजे ज्याच्यामध्ये आपण वार्ताहरापासून तर संपादकापर्यंतची पदं आहेत, अर्थात त्याच्यासाठी तशी तशी गुणवत्ता पाहिजेच, पण पत्रकारितेच्या व्यतिरिक्त समजा जनसंपर्काचं क्षेत्र आहे तर तिथेही त्याला करिअर करता येईल. डिजिटल प्लॅटफॉर्म्स आता अनेक आलेले आहेत, त्याच्यामुळं त्याला सोशल मीडियाच्या मदतीने आपलं स्वतःचा रोजगार चालवता येतं. जसं तो एक त्याचं यूट्यूब चॅनल चालवू शकतो, त्याला कंटेंट रायटिंग आम्ही शिकवतो, त्याच्यामुळं तो काय करतो की या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तो स्वतः एक जर्नलिस्ट होतो, एक स्वतःचं यूट्यूब चॅनल चालवतो, एक स्वतःचं ऑनलाईन न्यूजपेपर चालवू शकतो. हाही भाग आहे. दुसरा की जसं जनसंपर्क आहे, न्यूज इंडस्ट्री आहे, त्याच्या व्यतिरिक्त जाहिरात क्षेत्र देखील आहे. त्या जाहिरात क्षेत्रामध्ये कंटेंट रायटर म्हणून विद्यार्थ्यांना संधी आहे. त्या व्यतिरिक्त भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत आपण बघतो की यू पी एस सी अंतर्गत काही पदं भरले जातात, ज्याच्यात इंडियन इन्फॉर्मेशन सर्व्हिसेस, तर त्या ठिकाणी देखील विद्यार्थ्यांना संधी आहे. म्हणजे तिथे पदवीधर आणि हा डिप्लोमा धारक असाल तर त्या विद्यार्थ्याला त्या परीक्षा देता येतात आणि तो जर उत्तीर्ण झाला तर तो सरळ भारतीय माहिती सेवेमध्ये जाऊ शकतो. तर ही अशा ज्या आहेत त्याला अनेक संधी उपलब्ध होतात. या व्यतिरिक्त त्याला असं वाटतं की बाबा मी शिक्षण क्षेत्रात यावं, तर तो या माध्यमातून काही कॉलेजेसमध्ये म्हणा तो पत्रकारितेचा एक अध्यापक म्हणूनही काम करू शकतो. अर्थात त्याच्यासाठी त्याला सेट, नेट किंवा पीएच डी या पदवी परीक्षा त्याला उत्तीर्ण व्हाव्या लागतील. एक नाही अनेक संधी त्याच्या पुढे या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून उपलब्ध आहे. तो पत्रकारिता करू शकतो, तो जनसंपर्कात जाऊ शकतो, तो जाहिरात क्षेत्रात जाऊ शकतो, तो कंटेंट रायटर म्हणून काम करू शकतो, तो कम्युनिकेशन एक्सपर्ट म्हणूनही काम करू शकतो. तर अशा या वेगवेगळ्या संधी त्याला या माध्यमातून मिळतात. बोलताना मी मग एक माझा एक भाग सांगायचा राहून गेला, म्हणजे तो या करिअरशी जोडलेला आहे की आता भारतीय जनसंचार संस्थान, ज्याला आम्ही इन शॉर्टमध्ये आणि देशभरही I I M C म्हणून ओळखतात, दोन मास्टर कोर्सेस सुरू केलेले आहे. ज्याच्यामध्ये एक मास्टर कोर्स आहे बिझनेस मीडिया मॅनेजमेंटचा, दुसरा जो कोर्स आलेला आहे तो कोर्स इतका सुंदर आहे, म्हणजे तो संरक्षण खात्यामध्ये ज्या वेगवेगळ्या व्यूह रचना आखल्या जातात त्याच्याशी आहेत आणि त्याचं नाव M A in strategic communication असं आहे. तर ही दोन मास्टर कोर्स सुरू झाले आणि येणाऱ्या काळातही काही मास्टर कोर्स सुरू होतील. तर स्ट्रॅटर्जी कशी प्लॅन करायची, तर ही एक दालन विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. म्हणजे पत्रकारितेव्यतिरिक्त अन्य दालन देखील, म्हणजे कम्युनिकेशन एक्सपर्ट असेल ते देखील त्याला उपलब्ध होतं आणि या माध्यमातून रोजगाराच्या संधी त्याच्याकडे आहे. तो मीडिया इंडस्ट्रीमध्ये जाऊन रोजगार करू शकतो अथवा तो स्वतःचं एक रोजगार म्हणून एक वृत्तपत्र काढणं असेल, डिजिटल प्लॅटफॉर्मवर असेल ते काम करू शकतो. अलीकडे तर कंटेंट रायटरच्या एवढ्या वॅकन्सी चालून येतात आणि आम्हाला दरवेळेस विचारल्या जातात की आम्हाला मराठीमध्ये लिहिणारा, आम्हाला हिंदीमध्ये लिहिणारा, आम्हाला इंग्रजीमध्ये लिहिणारा विद्यार्थी द्या. त्यावेळेस आमच्याकडं असं होतं की विद्यार्थी ऑलरेडी प्लेस झाल्यामुळं असे विद्यार्थी देणं आमच्यासाठी जिकरीचं बाब आणखी बनतं, कारण या संधी उपलब्ध होतात आणि मग त्यातनं असं वाटतं की हो, विद्यार्थ्यांसाठी आणखी मोठी दालनं आहेत आणि या क्षेत्राकडे विद्यार्थी यायला हवेत, आणखी यायला हवेत.
आता आपण पाहतो की म्हणजे बहुतांश विद्यार्थी हे इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा कॉमर्स या तीन क्षेत्रात जातात. तर विद्यार्थ्यांनी मास कम्युनिकेशनच का करावं किंवा मुलांना तुम्ही असं काय अपील कराल की जेणेकरून विद्यार्थी मास कम्युनिकेशन या क्षेत्राकडे वळल्या जातील?
हा, अलीकडं अलीकडं काय सुरुवातीपासूनच रोजगाराच्या दिशेने विद्यार्थी शिक्षणाकडे येतो आणि त्याचा पहिला प्रश्न असतो की हा कोर्स केल्यानंतर मला काय रोजगार असेल. मेडिकल इंजिनिअरिंगला गेलेला विद्यार्थ्याला त्याचं माइंडसेट पक्का आहे की बाबा मी मेडिकल केलं की मी डॉक्टरच होईल किंवा इंजिनिअरिंग केलं तर मी इंजिनियरच होईल. पण मात्र इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये आपण बघतो की आता रोजगाराच्या अनुषंगानं तिथेही मोठी गर्दी झालेली आहे आणि त्या गर्दीमध्ये सर्व जणांना संधी मिळणं हे अवघड झालेलं आहे. तुलनेने हे जर्नलिझम मास कम्युनिकेशन क्षेत्र असं आहे, नवीन नाही आहे, मात्र पैसा, प्रसिद्धी आणि पद देणारं हे शास्त्र आहे.
बरोबर. आपण म्हणतो की एक सॅच्युरेशन बाकीच्या क्षेत्रात आलेलं आहे, तसं इथे यायचं आहे किंवा इथे नाही आहे.
इथे सॅच्युरेशनच नाही, कारण मीडिया एवढा वास्ट आहे की जेवढे विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांना तो सामावून घेऊ शकतो. आणि हे असं क्षेत्र आहे की ज्यात तुम्हाला तुमचं अभिव्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे, यात तुम्हाला समाज सेवा करण्याची एक संधी आहे, यात तुम्हाला रोजगार तर आहेच पण अनेक लोकांच्या समस्या सोडवण्याचं एक हे क्षेत्र आहे. त्याच्यामुळे आनंदही मिळतो, पैसाही मिळतो, पदही मिळतं. तर इतर क्षेत्रांपेक्षा हे क्षेत्र त्या दृष्टीने अधिक चांगलं आहे. म्हणजे तुम्ही अन्य विषयामध्ये एम ए कोर्स करा, डिप्लोमा कोर्स करा, फक्त मेडिकल इंजिनिअरिंग आपण जर थोडं साईड ट्रॅक केला आणि इतर अभ्यासक्रम बघितले तर त्या तुलनेने लगेच म्हणजे एका वर्षात तुम्हाला प्लेसमेंट देणारं जर अन्य कुठलं क्षेत्र असेल तर ते केवळ आणि केवळ हे मास मीडियाचं जर्नलिझमचं क्षेत्र आहे, जिथे तुम्हाला रोजगाराच्या संधी आहे. आणि प्लेसमेंट एवढ्या पटकन होतात ना की तुम्ही बघा वृत्तपत्राची संख्या वाढलेली आहे, न्यूज चॅनलची संख्या वाढलेली आहे टी व्हीच्या, त्याच्यानंतर सोशल मीडियावर देखील वाढलेलं आहे, डिजिटल प्लॅटफॉर्मवर संधी आलेली आहे. आणि अलीकडं तर आमचे विद्यार्थी बघा की अनेक अशा पी आर एजन्सी आहेत, त्यांना त्यांचे वेगवेगळे जे त्याचे कस्टमर्स आहेत त्या कस्टमरना सेवा देण्यासाठी कॅन्डिडेट पाहिजेत. आणि मग हे कॅन्डिडेट काय करतात, रिसर्च ओरिएंटेड काम करतात, सर्वेक्षणचं काम करतील किंवा हे विद्यार्थी जाऊन टी व्ही ॲनालिसिस करतील, मीडिया ॲनालिसिस करतील. तर मीडिया ॲनालिसिस करण्यासाठी विद्यार्थी पाहिजेत. आणि याच्यामध्ये रोजगार म्हणजे अशा पद्धतीचं आहे की जिथे तुम्हाला पैसा देखील चांगला मिळतो, चांगला मिळतो. त्याच्यामुळं सध्या इकडे गर्दी नाही आहे, विद्यार्थ्यांना चांगला एक प्लॅटफॉर्म आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की या पत्रकारितेच्या जनसंवादाच्या क्षेत्राकडे विद्यार्थ्यांना यायला हवं. ज्यांना पत्रकारिता करायची आहे त्यांनी या जर्नलिझमच्या, मात्र ज्यांना पत्रकारितेच्या व्यतिरिक्त काही करायचं आहे त्यांनीही इकडे यावं. एक चांगला संवादक बनता येईल, एक चांगला रिसर्चर बनता येईल आणि एक चांगला माध्यम समीक्षकही बनता येईल. कारण मीडियाच्या व्यतिरिक्त आपलं जीवनच नाही ना. सकाळी वृत्तपत्र आपल्या हातात आहे तर रात्री बंद झोपताना टी व्हीचा रिमोट आपल्या हाती आहे. आणि जर चोवीस तास आपण माध्यमांमध्ये आहोत, स्मार्टफोन आपल्या हाती आहे, तर या क्षेत्राचं शिक्षण मला वाटतं युवकांनी घेतलंच पाहिजे.
आता सध्या जे आपण सांगितलं की सोशल मीडियाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर आजच्या सोशल मीडियाच्या या युगात बहुतांश जी माहिती आहे ती लोकांपर्यंत पोहोचूनच जाते. तर ॲज अ जर्नलिस्ट तर कुठले चॅलेंजेस अजून या क्षेत्रात आहेत आणि आपण एक असं म्हणू शकतो की काय नवीन अजून या क्षेत्रात करता येईल, तर याबद्दल आम्हाला काही सांगा.
सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला माहितीचं प्रसारण वेगवान आहे, मात्र अलीकडं आपण ऐकतो की सोशल मीडिया हा घातक बनतला चालला आहे आणि लोकांची विश्वासार्हता त्याच्यावरची कमी झालेली आहे. अफवेचं अफवा पसरवणारं एक माध्यम म्हणून त्याच्याकडे बघितलं. पण आता असं झालं की जर तुम्हाला त्या क्षेत्रातलं शास्त्रशुद्ध ज्ञान असेल, तुम्हाला माहिती प्रसारणाविषयीची नीतिमत्ता माहीत असेल तर मात्र तुम्ही चुकीचं प्रसारण करणार नाही आणि सोशल मीडिया हा तुम्हाला मदतच करेल, तुम्हाला रोजगार मिळवून देईल. तर हा एवढा सुंदर माध्यम चुकीच्या हातात गेल्यापेक्षा जे विद्यार्थी या अभ्यासक्रमातनं तिथं पुढे जातील ते काही लोकांना आणखी सजग करू शकतील, मिसइन्फॉर्मेशनपासून त्यांना वाचवू शकतील, डिसइन्फॉर्मेशनपासून वाचवू शकतील, फेक न्यूजपासून वाचवू शकतील. म्हणजेच काय की या सोशल मीडियाचा चांगला समाजहितासाठी, राष्ट्रहितासाठी कसा वापर करता येईल हे विद्यार्थ्यांना या माध्यमातून कळेल. आणि त्यामुळे हा कोर्स मला वाटतं जनजागृतीसाठी गरजेचा आहे. कुठलंही माध्यम कसं हाताळायचं त्याच्यासाठी गरजेचं आहे. माध्यमातून जाणारी माहिती, त्या संदेशाचं वहन कसं चांगल्या पद्धतीने करावं याचं शिक्षण देणारा हा कोर्स आहे. त्याच्यामुळं या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी एक जागरूक नागरिक तयार करण्यासाठी या अभ्यासक्रमाची मला वाटतं गरज आहे.
ही एक शासकीय संस्था असल्यामुळे मास कम्युनिकेशन हा कोर्स करताना इथल्या विद्यार्थ्यांना कुठल्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत त्याबद्दल आम्हाला सांगा.
भारतीय जनसंचार संस्थान हे देशातलं नंबर एकचं माध्यम संस्थान आहे. म्हणजे माध्यम क्षेत्रातील ज्या काही अभ्यासक्रम आहे ते देणारं. त्याच्यामुळे इथे ज्या विद्यार्थ्यांना सुविधा दिल्या जातात ना त्या सगळ्या सुविधा अत्याधुनिक आहे. म्हणजे त्याला जर प्रिंट मीडियाशी संबंधित आहे तर प्रिंट मीडियाशी संबंधित असेल तर त्या पद्धतीचे त्याला प्रॅक्टिकल्स दिल्या जातात. त्या प्रॅक्टिकल्ससाठी जसं वर्तमानपत्रामध्ये राहतं की पेज लेआउट करणे, पान कसं सुंदर लागेल, तर इथे कम्प्युटर्समध्ये जे सॉफ्टवेअर दिलेले आहे ते अत्याधुनिक पद्धतीचे आहे, आउटडेटेड नाही, नवीन नवीन व्हर्जनचे आहे. त्याच्यामुळे मुलाला इथे त्याला टायपिंगसाठीचं, त्याला पान लावण्यासाठीचं एडिटिंग सॉफ्टवेअर्स ते आहे. तो डिजिटल टेक्नॉलॉजीमध्ये जात असेल, तो रेडिओ किंवा टी व्हीचं करत असेल तर अत्याधुनिक कॅमेरेज आमच्याकडं आहे, रेडिओचा सेटअप आहे. जसं आता अमरावती सेंटर आहे तर इथे कम्युनिटी रेडिओ स्टेशन्स एक उभं झालेलं आहे. सोबतच टी व्हीचा एक स्वतंत्र स्टुडिओ पण आमच्याकडं आहे. लीगल सॉफ्टवेअरची मी गोष्ट ज्यावेळेस सांगतो त्यावेळेला एडिटिंग सॉफ्टवेअर जे आहे ते एडिटिंग सॉफ्टवेअर लीगल आहे. म्हणजेच लीगल याचा अर्थ काय ना की विद्यार्थ्यांना जे आहे ते उत्तम पद्धतीने शिकता येईल, विना अडथळा शिकता येईल अशा पद्धतीचं आहे. आणि ही जी सामग्री आहे म्हणजे इलेक्ट्रॉनिक सामग्री आहे, त्याच्या व्यतिरिक्त जो वर्गामध्ये शिकवणारा अध्यापक आहे, लेक्चरर आहे, प्रोफेसर आहे. हे सगळे पी एच डी झालेले आहे. हे नेट किंवा सेट परीक्षाही उत्तीर्ण आहे आणि पी एच डी आहे आणि एक दीर्घ अनुभव त्यांच्या पाठीशी तो आहे. त्याच्यामुळे एक चांगला टीचिंग स्टाफ आहे, चांगलं एक टीचिंग एन्व्हायरमेंट आहे आणि मुलांना ज्या प्रॅक्टिकलसाठीची जी साधनं पाहिजे ती साधनं आहे. ती डिजिटलची असो, ती टी व्हीची असो, ती रेडिओची असो की ती वर्तमानपत्राची असो, ती जनसंपर्काची संबंधित जरी असली तरी त्याच्या संदर्भातलं काय शिकता येईल, नवीन कसं शिकता येईल याच्या संदर्भातलं अत्याधुनिक आहे. म्हणजे पाचही सेंटरला आमच्याकडं स्टुडिओज आहे, पाचही सेंटरकडं आमच्या आम्हाला अत्याधुनिक सामग्री आहे, टीचिंग स्टाफ आहे, नॉन टीचिंग स्टाफ आहे. आणि एक विद्यार्थ्याला काय पाहिजे ना, विद्यार्थ्याला जसं थेरी आहे तसंच प्रॅक्टिकल पाहिजे आणि आम्ही प्रॅक्टिकलला अधिक जोर देतो आणि प्रॅक्टिकलला अधिक व्हॅल्यू दिल्यामुळे, महत्त्व दिल्यामुळं मीडिया इंडस्ट्रीमध्ये I M सीचे विद्यार्थी जास्त प्रमाणात आहे.
तर डॉक्टर विनोद निताडे, अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आमच्या आकाशवाणी श्रोत्यांना आज दिलीत, त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद सर, नमस्कार.